नमस्कार मित्रांनो ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी नी, या मराठी सह हिंदी सिनेसृष्टीत सुद्धा एक लोकप्रिय अभिनेत्री आहेत त्यांनी त्यांच्या अभिनयाने नाटक मालिका आणि चित्रपट हे दोन्ही माध्यम गाजवले आहेत पण नीना कुलकर्णी नी एक दुःखद बातमी घडली आहे तर नीना कुलकर्णी नी या मालिकेसोबतच असेन मी मी नसेन मी या नाटकात सुद्धा काम करताना दिसतात दादर येथील शिवाजी मंदिर या नाट्यगृहात आठ मार्च सकाळचा त्यांचा प्रयोग होता महिला दिन असल्या कारणाने नाट्यगृह महिलांनी कचाक भरलं होतं पण याच वेळी अभिनेत्री नीना कुलकर्णी यांची प्रकृती बिघडली पोटातील संसर्गामुळे त्या आजारी होत्या त्यांना जाणवत होता त्यांची प्रकृती बरी नसताना प्रयोग करायचा की नाही या विचारात सगळे होते मात्र त्यांनी ठामपणे खुर्चीत प्रेक्षक बसल्यानंतर प्रयोग रद्द करायचा नाही अशी भूमिका घेतली नाटकाचा पहिला अंक झाला मध्यंतराचा माद, पडदा पडल्यावर रंग, रंगमंचावरच कोसळल्या उपस्थित सर्वजण ते घाबरले पुढचा प्रयोग करायचा नाही असं सर्वांमध्ये ठरलं होतं पण नेनाताई कुलकर्णी यांनी प्रयोग पूर्ण केला त्यांनी हिमतीने प्रयोग केला आणि हे पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला प्रकृती बरी नसतानाही त्यांनी काही झाले तरी प्रयोग पूर्ण करेनच असा निश्चय यावेळी केला होता आणि प्रयोग पूर्णही झाला त्यांची मुलगी संदेश कुलकर्णी यांनी दिलेल्या माहितीनुसार नेना कुलकर्णी यांची तब्येत आता ठीक आहे पुढचे प्रयोग करायलाही त्यांनी सुरुवात केली असून एड लागले प्रेरणा या मालिकेत सुद्धा त्या काम करताना दिसत आहेत